येळकोट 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 येळकोट. मी बापू गुडे, सावरगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. अं, मी स्वतः म्हणजे आम्ही असताना धनगर समाजाचा आहोत. एन टी आमचा स्वतः म्हणजे सेपरेट प्रव प्रवर्ग आहे एन टी. तरी आमचा अं, मराठा समाजाला कुठलाही अं, म्हणजे आरक्षणाबाबतीत अं, अडचण नाही. आमचा अं, पाठिंबा आहे मराठा समाजासाठी. राजकीय पुढारी अं, स्वतःची पोळी भाजण्याकरिता आम्हाला आमच्या समाजाला ह्या अं, आंदोलनामध्ये अ, ओढलं जात आहे. ओबीसी समाजातून मराठा समाजाला अ, आरक्षण देण्यासाठी आमच्या समाजाची कुठलीही अडचण नाही.
मी गोपाळ गुडे, राहणार सावरगाव. आमचा मराठा समाजाला आरक्षण देणं.
आमचा म्हणजे कोणाचा?
आमचा धनगर समाजाचा. मराठा समाजाला आरक्षण देण्यास आमचा कुठलाही विरोध नाही.
चंद्रकांत गायके, सावरगाव. आमचा धनगर समाजाकडून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी कुठलाही विरोध नाही.
आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी आमचे आमच्या गावचे धनगर बांधव एकत्रित येऊन आम्हाला सकल मराठा समाजाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि त्या ह्या गोष्टीसाठी आम्ही त्यांचं आभार मानत आहोत.